अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीवरील एक जण ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना नगर जामखेड रोडवरील धानोरा ते बाळेवाडी दरम्यान घडली. Ashti तालुक्यातील बाळेवाडी फाट्याजवळ अज्ञात वाहनाने होंडा मोटरसायकल क्रमांक MH 23 BF 9380 या दुचाकीला जोरदारची धडक दिल्याने दुचाकी रस्त्यालगत असलेल्या खड्ड्यात 70 फूट उडून पडली. यामध्ये दुचाकीवरील चालक शंकर हिरामन गदादे वय 30 हा युवक जागी ठार झाला, तर मुंजाबापू देवकाते वय 30 हा युवक गंभीर जखमी झाला आहे. गंभीर जखमी युवकाला अहमदनगर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर मयत युवकाचे शवविच्छेदन करण्यासाठी कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले आहे. समजलेली माहिती अशी की रविवार दिनांक 10 मार्चच्या पहाटे मोटरसायकलस्वार शंकर गदादे व मुंजाभाऊ देवकाते राहणार राक्षसवाडी, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड हे नगरहून येत असताना बाळेवाडी फाट्याजवळ अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने हा अपघात घडला. घटनेची माहिती कळताच अंबारा पोलीस कर्मचारी बाजीराव गवळी यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णवाहिकेने अहमदनगर येथे पाठवले. यावेळी रुग्णवाहिका चालक राजू गायकवाड आणि प्रवीण ढवण यांनी मोलाचे सहकार्य केले. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन शेख हमजान, धानोरा, Ashti.